नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, सुख हा स्वर्ग तर समाधान हा मोक्ष आहे या विषयाला धरून आज मी बोलणार आहे. सुख आणि समाधान या एकसारख्याच गोष्टी वाटल्या तरी त्या भिन्न आहेत. सुख हे बाह्य गोष्टीकडनं मिळतं तर समाधान आंतरिक असतं. म्हणजेच सुख हे भौतिक गोष्टींकडनं आणि समाधान हे आंतरिक असतं. मनाची अखंड टिकणारी तृप्त संतुष्ट स्थिती म्हणजे समाधान होय. अहो, समाधान कोणी कोणाला देऊ शकत नाही की घेऊ शकत नाही, ते ज्याचं त्यालाच प्राप्त करून घ्यावं लागतं. सुख आणि समाधान यातला फरक विशद करण्यासाठी एक उदाहरणच सांगते. ज्याच्याकडे ढिगाणी कपडे आहेत तो नक्की सुखी, पण यातला एका वेळेला एकच सेट वापरू शकतो हे ज्याला समजलं तो समाधानी. आपल्या आत्यंतिक इच्छा आकांक्षा तर ह्यामुळे आपण अतृप्त होतो आणि खऱ्या समाधानापासून दूर जात राहतो. अहो, सुख हे मानावं लागतं असं जरी म्हणत असलो तरी वास्तविक सुख नव्हे तर समाधान हे मानून घेण्यावर आहे. आणि बरं का, पैशाने सुखसोयी नक्की मिळतील, पण पैशामुळे तुम्हाला सुखशांती म्हणजेच निर्भेळ सुख समाधान मिळेलच असं नाही. आणि म्हणूनच देवाकडे काही मागायचं झालं तर समाधान दे एवढंच म्हणावं, कारण सुख हे क्षणिक आहे तर समाधान हे अखंड टिकणारं, शाश्वत आणि अखंड टिकणारं आहे. आणि म्हणून गोंदवलेकर महाराजही म्हणतात की समाधान देणे नाही दुसऱ्याचे हाती, ईश्वर कृपेनीच त्याची प्राप्ती. तर इथेच हा व्हिडिओ समाप्त करते. माझे व्हिडिओज आपणाला आवडत असतील तर मनापासून विनंती की ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.